आपल्या चॅनलवर स्वागत करतो पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय. मी Rohan More. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आजचा असा विषय आहे की आज आम्ही जाणार आहे घोसालच्या किल्ल्यावर. मी तुम्हाला दाखवणारच आहे या व्हिडिओमधनं. प्रकारे आपले इथले रामाचं मंदिर आहे इथे आणि आपण आता जाणार आहोत दिंडीमध्ये. आणि आता घोसालच्या किल्ल्याच्या पायथ्याशी आहे आणि आता वरनं जाणार आहे. आणि एक मित्र आहे घोसालमधला, तो येतोय, तिकडे आपण जाऊया. हा घोसाल किल्ल्याचा पायथा आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही घोसालचे गाव बघा कसं आहे बघा. आणि आता बघा आपला मित्र भेटलेला आहे इथे. आणि आता आपण जाणार आहोत किल्ल्यावर. इथे दरवाजा आहे, स्वराज्याचे इतिहास साक्षीदार घोसाळगड (वीरगड), हे बघा इथे लिहिलेलं आहे. आणि आपण आता इकडनं वर जाणार आहोत, आपण वर जाणार आहोत. तर आपण बघूया आता वर काय काय आहे. हे बघा, तर आता पायरीशी आपण पोचलेलो आहे. हे बघा वरती कोणतरी जायचंच आहे. तर आपल्याला भेटलेला आहे पडलेला गडाचे जाणार मार्ग. इथे आपण कुठेतरी लावूयात, पुन्हा हा कुठेतरी लाव इथे. तर आपण लावलेला आहे तो पडलेला तो. त्या प्रकारे आपण पोचलेलो आहे गडाच्या दरवाजाजवळ.
इथे हे बघा, चोर दरवाजा इथे आहे. हे बघा, पूर्ण खाली बघा कसा आहे. हा चोर दरवाजा आहे आधीच्या काळातला. हे बघा, बघू शकता तुम्ही, ही पाठची साईड आहे. आणि तो बघा मला इकडनं बघतोय. हा चोर दरवाजा आहे आणि इथे वरती बघूया काय आहे. हा बघा, हे पाण्याचे आधी होते, पाण्यासाठी बनवलेले आहे ते बघा. हौद बोलतात त्याला, हौद, आधीच्या काळात. आता पुढे जाऊयात, आता पुढे जाऊयात, बघूयात काय आहे अजून. बघूया इथे काय आहे. हे बघा, हे शौचालय आहे जुन्या काळातलं. हे बघा, जुन्या काळातलं शौचालय आहे. इथं माची आहे आणि त्याच्या पुढे बुरुज आहे. हे बघा, हे बघा किल्ला, किल्ला घोसाले लिहिला आहे, पण तो हे बघा दरी बघा कसली वाटते, नजराना एकदम पॉवरफुल वाटते. हे बघा, ही माची आहे आणि पुढे तो बुरुज आहे. तर आपण बुरुजाजवळ जाणार आहोत. हे बघा, इथं शिवकालीन शौचालय आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे जुन्या काळात बनवलेला शौचालय आहे. आहे. तर हे बघा, बुरुजाकडे आलेलो आहे आणि हा पूर्ण घोसाल गाव तुम्ही बघू शकता. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, पहिले इथे तोफ वगैरे ठेवायचे. हे बघा, तिकडे समोर किल्ला आहे तल्याचा. इथे तोफा बिफा ठेवायला. हे बघा, इकडे पुढे एक आहे.
ते तोफ वगैरे ठेवायच्या आधी. चला तर आपण बघूया, वरती जाणार आहोत आपण आता.
इथून तर
आरामात चल. पूर्ण खाली जायची वाट आहे चोर दरवाजाच्या इथनं. हा बघा, धरून जाते पुढं.
पुढं आहे वाटतं तो.
पुढं मी बघा आता कुठल्या साईडला पूर्ण. हा बघा, हा बघा, दरा दरा जाते जाते दरा दरानी. बघा, चालायला फक्त एवढीच वाट आहे आणि खाली बघा पूर्ण दरी आहे. तर थोडा जरी पाय सरकला तर आम्ही खाली असू.
तो पुढं आहे.
आता बघा, थोडा थोडा करून आपण पोचलेलो आहे. हे बघा, आता आपण आलेलो इकडे खालच्या साईडला आणि कुणाल आपला भगवा वाऱ्याच्या साह्याने पडलेला, त्याला वरती घेतला, त्यासाठी आम्ही वरनं खाली आलो. जय शिवराय. आपण आता परत जाणार आहोत. बघा, झेंडा वगैरे त्याने लावलेला आहे.
अगदी बाहेर काय
<laughs> आता आरामात आहे पूर्ण.
रिस्क तो भाई इसके.
हे बघा, फक्त धरायला हेच आहे भिंत. तर आपण पहिला पुढे जाऊयात. आता कुणालनी भगवा पडलेला तो उचलला आपला आणि आता आपण वरती जाणार आहोत.
कसं ॲडव्हेंचर.
हे बघा, खाली आपला दरीच्या इकडे साईडला पडलेला, त्याला आपण उचलला. तर कुणाल येतोय वरती.
आता आपण वरती जाणार आहोत. वरती जातात अजून दोन मित्र आलेले आहेत कुणालचे.
जातं काय पाणी मधी पाईपलाईन तुटली.
हे बघा, इथं हौद आहेत पाण्याचे. हौद बघितलं तुम्ही. आता आपण जाणार आहोत पुढे, बघूया अजून पुढे काय काय भेटतोय बघायला आपल्याला.
वर गेले तर जाते.
हे बघा, इथे हा आता नवीन हौद भेटला इथे गडावर. वरती जातात, आपण वरती जाऊया त्यांच्या. हे बघा, इथे तोफ आहे.
तिथं लावायला पाहिजे ते तिथं तुला
ही आता आत्ताच नवीन तोफ भेटलेली आहे.
ह्या झाडाला
हे बघा, इथे झेंडा वगैरे लावतोय पुन्हा. तोफ वगैरे बघितली, आता आपण थोडा पुढे जाणार आहोत. हे बघा, ते पुढे गेलेत, ते आम्ही थोडा पाटणा जातोय. ही आत्ताच तोफ भेटलेली आहे, 1-2 आठवडे झाले. हे बघा, इथं पण बुरुज आहेत.
पण या बारक्या दगडी.
हौद वगैरे बघितला, आता थोडा पुढे जाणार आहोत. कुणालचे मित्र आलेले असेच, ते थोडा तिकडे गेलेत बघायला. आपण थोडा ह्या साईडला जाऊयात, पुढच्या साईडला, पाठच्या साईडनी. तर कुणाल पुढं जातोय, आपण पाटणा जाणार आहोत. इकडेच ना सीडी आहे पाठी खालना जायला, पुढे आहे काय ती? हे बघा, जुन्या कालचं इथं आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ.
आणि साफसफाई नाही होत असते.
हे बघा, इथं खाली आहे ती सीडी आहे. पहिला वेल होती, पण आता ती पहिली वाट होती म्हणून सीडी लावलेली आहे.
दारू.
तर आपण आता दारूचा कोठार होता आधीच्या काळातला, ते तुम्हाला दाखवणार आहे.
दारू गोला.
हे बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, इथे दारू गोला होता इथं,
दारू गोला.
दारू गोला होता इथे.
दारू गोला पक्का.
ही बघा कशी वाट आहे खाली यायला. हा, इथं दारूचा कोठार तुम्हाला सांगितलं आता.
तिथनं तिथनं काय काय तिथनं वाट बस सरळ दिसतंय का काय तिथनं?
हाय तिकडनं ना सरळ
हा.
चल ना, इकडनं चल. झाडं असल्या कारणाने वाट कुठं आहे ती गडावरची समजत नाही. हे बघा, आता आपण इकडे आलेलो आहे. कुणाल काय इथे इथं आणि आताच भेटलेली आहे. हे बघा, आता 8 पायऱ्या भेटलेल्या आहेत. हे बघा,
का
मी पाहिलीच तर नवीन विहीर भेटलेली आहे, त्याच्या 8 पायऱ्या भेटलेल्या आहेत. आणि आता पुढे जाणार आहोत. तोफ आहे तिकडे, बघूया. तो तिकडनं वरनं येतोय, मी या साईडने आलो. ही बघा, इथं तोफ आहे.
बोल, बालकिल्ल्याकडे जाण्याचा मार्ग.
तर आता तोफ बघितले तुम्ही आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे बाल किल्ला वरती आहे, वरती जायचा मार्ग आहे बाल किल्ल्यावर. इथं पण पाण्यासाठी आधी होता. हे बघा,
आहे ते फक्त ते माती हौदच आहे. ती माती आली हो.
एक प्रकारे हौदच आहे आपण. बघा,
हौदा बरोबर असा असा आहे का?
हौद आहे. हे बघा, बेडकाने उडी मारली. हौद बघा कसा आहे, बांधकाम बघा आधीचा. हा बघा, हौदातला पाणी पियाला कुणाल.
मग आधीच्या काळातला कोरीव बांधकाम,
एका खांब्यावर हौद आहे.
हा एकच खांबा आहे इथे आणि पूर्ण हौदचा लोड ह्याच्यावरच आहे एका खांब्यावर. तर आपण बघितलाच आता भवानी मातेच्या इकडचा कडा आणि हौद. चला तर आपण जाऊया तिकडे. शंकराचं मंदिर आहे इकडे, मंदिर आहे इथे. चला तर जाऊया. बघा इथे मंदिर आहे. इथे शिवलिंग आहे बघा. कोरीव बांधकाम बघा कसा आधीचा होता. हर हर महादेव. बघा इथे कुणाल झेंडा लावतोय. गडावर बघितलेली तोफ, आधीच्या काळातली संडास बाथरूम आणि हौदा, भवानीकडेचे इकडचे हौद आणि परत दारूचा कोठार, अजून कोरीव बांधकाम आणि चोर वाट तुम्ही बघितलीत. चला तर आपण तिकडे बघा, ते तिकडे खाली जातात, आपण पण तिकडे जाणार आहोत. चला तर आपण तिकडे जाऊयात. तर अशा प्रकारे आपण सगळे बघितलेले, अशा प्रकारे आपण खाली जाणार आहोत.
किती भेटल्या? चार व्हिडिओ काढीत ना.
हे बघा जुन्या काळातले कोरीव बांधकाम.
12:30.
तर आता आपण जाणार आहोत खाली. तर आता आपण खाली आलेलो आहे.
गडाच्या आपण खाली आलेलो आहे आता. ऊन तर खूपच आहे आणि हा कुणाल आहे पाठी आहे तो.
मला नको.
आणि मित्र आहे ना, एक तरी असा असावा की गडावर येणारा असावा. तर आता आपण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय. भेटूया पुढच्या व्हिडिओसाठी लवकरच.